तर नमस्कार मैत्रिणींनो, सुरू करूया आपण कथेला. तर कथेचं नाव आहे माहेर, जिथून सुरुवात झाली तिच्या उभारीची. सोनाली गावातील एका साध्या घरातील मुलगी. माहेराचं तिचं आयुष्य प्रेमळ, आई वडिलांच्या सहवासात शांत आणि सुखाचं असतं. शिक्षणात हुशार असूनही परिस्थितीमुळे ती बारावी नंतर शिकू शकत नाही. तिच्या लग्नाचं ठरवतात. एका शहरातील सुशिक्षित घरात लग्नानंतर सुरुवातीचे दिवस ठीक जातात, पण हळूहळू तिच्यावर घरातील दबाव वाढतो. तुझ्या माहेरचं शिकवण आमच्या घरात चालणार नाही, सासूचे शब्द तिला जखम करतात. सोनाली हळूहळू स्वतःला हरवते. आईच्या आवाजात दिलासा असतो, पण माहेरी परत जायचं ती स्वतःसाठी पराभव मानते. एका दिवशी ती सासरी अपमानित होते. काय येतं तुला? शिक्षण झालं नाही, नोकरी नाही, आमच्यावर अवलंबून आहेस. त्या रात्री सोनाली आरशासमोर उभी राहते. तिच्या डोळ्यात अश्रू नाहीत, जिद्द असते. ती उठते, ती ठरवते, आता माझं अस्तित्व मी स्वतः निर्माण करणार. माहेर फोन करते. आई म्हणते, बाळा, माहेर तुझं आहे, पण ताकद तुझ्यात आहे. हे वाक्य तिचं आयुष्य बदलतं. ती घरातल्या सर्व कामानंतर ऑनलाईन कोर्स शिकते. छोट्या छोट्या कामांनी सुरुवात करते. घरगुती खाद्यपदार्थ विकायला लागते. सोशल मीडियावर तिचं माहेरचा स्वाद नावाचं पेज सुरू करते. लोक तिच्या मेहनतीवर प्रेम करू लागतात. काळाच्या ओघात तिचा व्यवसाय वाढतं. ती महिलांना रोजगार देते. सासरचे लोकही आता तिच्या यशाकडे बघून नतमस्तक होतात. ती म्हणते, माहेरानं मला जगायला शिकवलं आणि सासरनं स्वतःला सिद्ध करायला संधी दिली. ती गावात महिलांसाठी माहेर महिला उन्नती केंद्र सुरू करते. आई तिच्या डोळ्यात बघते आणि म्हणते, बाळा, तुझं माहेर आज तुझ्या रूपानं उजळलं. कॅमेरा आकाशाकडे जातो. आवाज येतो, माहेर म्हणजे फक्त जन्माचं ठिकाण नाही, ती शक्ती आहे जी मुलीला पुन्हा उभं राहायला शिकवते. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा.